नीरज चोप्राचं ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणं हुकलं. जिंकलं कोण तर पाकिस्तानचा arshad nadeem. अर्थात थोडं वाईट वाटणं साहजिक आहे, पण कोणाचा संघर्षच तितका असेल, त्यामागे कष्टही तेवढेच असतील तर कौतुक करणं तर आलंच. कारण क्रिकेटवर प्रेम पण घरातून विरोध, मग भालाफेक खेळणं आणि त्यातही ऑलिम्पिक स्पर्धेआधी भालाच नसणं आणि या स्ट्रगलमधून देशासाठी पहिलं वैयक्तिक गोल्ड मेडल जिंकणं हे त्या व्यक्तीला साहजिकच खास बनवतं. कोण आहे हा arshad nadeem आणि त्याचा संघर्ष पाहूयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर भालाफेकमध्ये अंतिम सामना नीरज आणि अर्शद यांच्यात झाला. भारताच्या नीरजनं दुसरं स्थान मिळवत रौप्य पदक जिंकलं, तर पाकिस्तानच्या अर्शद नदीमनं 92.97 मीटरच्या नवीन ऑलिम्पिक विक्रमासह सुवर्ण पदक जिंकलं. नीरजनं त्याचा आजपर्यंतचा सर्वोत्तम 89.45 मीटर फेक करून दुसरं स्थान पटकावलं, पण त्याला सुवर्ण पदक जिंकता आलं नाही. अर्थात मानकरी ठरला arshad nadeem. पण अर्शदचा हा प्रवास सोपा नव्हता, कारण ऑलिम्पिक सुरू झाल्यापासून पाकिस्तानचं हे पहिलंच वैयक्तिक सुवर्ण पदक आहे. तर याच अर्शदकडे पॅरिस ऑलिम्पिक सुरू होण्यापूर्वी 4 महिने भाला देखील नव्हता. तो नवीन भाल्यासाठी धडपडत होता. सुमारे 7 ते 8 वर्षांपासून तो एकच भाला वापरतोय. 2015 मध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घ्यायला सुरुवात केल्यावर त्याला तो मिळाला, पण हा भाला आता पॅरिस ऑलिम्पिकसाठी उच्चस्तरीय प्रशिक्षणासाठी योग्य नव्हता. पाकिस्तानचे राष्ट्रीय महासंघ, त्याचे प्रशिक्षक सगळ्यांना तो या संदर्भात काहीतरी करण्यास सांगत होता. ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकण्याच्या तयारीत असलेल्या खेळाडूंना प्रशिक्षणाची संपूर्ण व्यवस्था आणि उपकरणं आवश्यक असतं. पण अखेर त्याला भाला मिळाला आणि याच भाल्यानं अर्शदनं ऑलिम्पिकमधला भालाफेकचा रेकॉर्ड देखील मोडला. अर्शदने भालाफेकच्या अंतिम सामन्यात 92.97 मीटर फेक करून ऑलिम्पिकमध्ये विक्रम केला. 2008 बीजिंग ऑलिम्पिकमध्ये थोरकिल्सेन अँड्रियाजनं 90.57 मीटर भालाफेक करून रेकॉर्ड केलेला. अंतिम सामन्यात खरं तर नदीमची सुरुवात खराब होती. पहिल्याच प्रयत्नात त्याची रनअप चांगली नव्हती आणि त्यामुळेच त्यानं फाऊल केला. पण नंतर दुसऱ्या प्रयत्नात त्यानं 92.97 मीटर फेकून ऑलिम्पिकमध्ये विक्रम मोडला. यानंतर अखेरच्या प्रयत्नातही नदीमनं 90 मीटरचा टप्पा पार केलेला. मात्र अर्शदला भालाफेकमधला सर्वात लांब अंतराचा विश्वविक्रम मोडता आला नाही. भालाफेकमध्ये सर्वाधिक 98.48 मीटर हा विक्रम आहे. हा विक्रम 1996 मध्ये चेक रिपब्लिकच्या जेन जेलेझनी 1996 मध्ये केलेला. आणि आता पाकिस्तान आणि त्याच्या पदकाबद्दल. arshad nadeem ऑलिम्पिक स्पर्धेत वैयक्तिक सुवर्ण पदक जिंकणारा पाकिस्तानचा पहिलाच खेळाडू आहे. याआधी पाकिस्तानकडे ऑलिम्पिकमध्ये एकूण 10 पदकं होती. त्यापैकी 3 सुवर्ण, 3 रौप्य आणि 2 कांस्य पदकं फील्ड हॉकीमध्ये होती. शिवाय बॉक्सिंग आणि कुस्तीमध्ये पाकिस्ताननं प्रत्येकी एक एक कांस्य पदक देखील जिंकलंय.
आता arshad nadeemनं पाकिस्तानसाठी 11वं पदक जिंकलंय. arshad nadeemच्या या विजयामुळे तो रातोरात स्टार झालाय. नदीमचा जन्म 2 जानेवारी 1997ला पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील मिया चन्नू या शहराजवळच्या एका छोट्या गावात झाला. लाहोरपासून सुमारे 300 किलोमीटरवर हे गाव आहे. 7 भावंडांमध्ये तो तिसरा. त्याचे वडील हे बांधकाम कामगार आहेत. क्रिकेट हे खरं तर arshad nadeemचं पहिलं प्रेम होतं, पण त्याच्या कुटुंबियांनी त्याला हा खेळ खेळण्यास मनाई केली. पुढे त्याने ॲथलेटिक्समध्ये हात आजमावला आणि भालाफेकमध्ये करिअर केलं. राष्ट्रकुल स्पर्धेदरम्यान नदीमनं पहिल्यांदाच 90 मीटरचा टप्पा ओलांडला होता. 90 मीटर फेक करणारा तो अजूनही एकमेव दक्षिण आशियाई थ्रोवर आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.